विरोधामध्ये नाराजी वाढली आहे. अखेर दिल्लीतील नेत्यांना maharashtraमध्ये लक्ष देण्याची वेळ आली आहे. congressचा लोकसभा उमेदवारीचा घोळ, राष्ट्रवादीचा नको तितका हस्तक्षेप वाढल्यामुळे congressमध्ये नाराजी वाढते. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाला त्याची गंभीर दखल घ्यावी लागली आहे. आज मुंबईमध्ये congressची बैठक झाली. यावेळी नवीन पक्ष प्रवेशाबरोबरच congressमध्ये जुन्या नेत्यांना कसं डावललं जातं याचं चित्र देखील पाहायला मिळालं. पाहूयात यावरचा एक स्पेशल रिपोर्ट.
congressमधील अंतर्गत कलह संपणार कधी? पक्षात बाहेरच्यांना सन्मानाची वागणूक, जुन्या नेत्यांचा केला जातोय अपमान, प्रदेशाध्यक्षांची पक्षावरील कमांड होतीये कमी, दिल्लीच्या नेत्यांना करावी लागते मध्यस्थी. गेले 70 वर्ष congressशी एकनिष्ठ राहिलेले माणिकराव गावित यांचं यंदा तिकीट कापण्यात आलंय. त्यामुळे नाराज असलेले गावित टिळक भवनात Mallikarjun Kharge यांना भेटायला आले होते. मात्र खरगेंनी त्यांची भेट घेतली नाही. त्यामुळे प्रचंड नाराज झालेल्या गावितांची इतर नेत्यांची समजूत काढावी लागली. एका ज्येष्ठ नेत्याला मिळणारी ही वागणूक congressमधील कलहाचं चित्र स्पष्ट करणारी आहे. दुसरीकडे संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाड यांना मोठ्या सन्मानानं पक्षात प्रवेश देण्यात आला. गायकवाड यांनी वारंवार congressवर टीका केली, मात्र तरीही त्यांना पक्षात प्रवेश दिल्यानं पक्षात नाराजी आहे.
निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी अखिल भारतीय congress समितीकडून सन्मान्य वेणुगोपालजी यांना मुद्दाम congress अध्यक्ष राहुल गांधी यांनी या ठिकाणी पाठवलेला आहे. त्याचबरोबर maharashtraचे प्रभारी श्री खरगेजी आणि maharashtraच्या या निवडणुकी संदर्भामध्ये ऑब्झर्वर म्हणून मधुसूदन मिस्त्री यांची नियुक्ती congress अध्यक्ष श्री राहुल गांधी यांनी मुद्दामहून विशेष बाब म्हणून maharashtraकरता केलेली आहे.
congressमधील अंतर्गत कलहावर मार्ग काढण्यासाठी दिल्लीतनं Akhil Bharatiya Congress committee general secretary KC Venugopal आणि नवनियुक्त maharashtra निवडणूक निरीक्षक मधुसूदन मिस्त्री मुंबईत आले. त्यांनी राज्यातल्या congress नेत्यांवर नाराजी व्यक्त केली. maharashtraत congress पक्षात धुसफूस काय हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेतनं बाळू धानोरकर या आयात उमेदवाराला तिकीट दिलं. सांगलीची जागा congressची असताना ती सोडत स्वाभिमान पक्षाला दिली. त्यामुळे वसंतदादा पाटील कुटुंब नाराज झालं. पुणे लोकसभा उमेदवारीत शरद पवार यांच्या आग्रहावरनं congress पक्षावर टीका करणाऱ्या प्रवीण गायकवाड यांनाच congress पक्षात प्रवेश दिला. लातूरमध्ये अमित देशमुख यांची विनंती धुडकावत मच्छिंद्रचंद्र कामत यांना उमेदवारी दिली. त्यामुळे देशमुख नाराज झाले. रणजित निंबाळकर यांनी सातारा जिल्हाध्यक्षपद सोडून भाजपत प्रवेश करत थेट उमेदवारी मिळवली. नगर लोकसभा जागेवरनं विखे तर औरंगाबाद लोकसभा जागेवरनं अब्दुल सत्तार नाराज झाले.
नगरमध्ये विखे थोरात वाद थांबवण्यात अपयश आलं आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीवर होऊ शकतो.
सभी लोग मिलके ही काम कर रहे हैं और मिलके काम करते रहेंगे, इसमें कोई शक नहीं है। और हम सभी कैंडिडेट को डिक्लेयर किए। हमारी प्रेस कॉन्फ्रेंस संगठना को मजबूत करने के लिए और नए नेता जो हमसे जुड़ना चाहते हैं वो लोगों को लेकर हमने आज की प्रेस कॉन्फ्रेंस बताई।
काँग्रेसच्या निवडणुकीत आक्रमक पवित्रा दिसायला हवा होता, तो त्या तुलनेनं दिसत नाहीये. त्यामुळे आधीच पक्षात मरगळ आली की काय असं वाटू लागलं. एकीकडे राष्ट्रवादी प्रचारात आघाडीवर असताना congress मात्र बॅकफूटवर आहे. त्यामुळे केंद्रीय नेतृत्वाची दखल महत्वाची ठरते. Sunil Kale, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.